10 वर्षात विनायक राऊतांनी कोणताही रोजगार आणला नाही असं मोठं विधान समोर आलंय. भाजप नेते pramod jathar यांनी मोठा हल्लाबोल केल्याचं कळतंय. कोकणाची जनता राऊतांना घरी बसवेल असं जठार यांचं हे वक्तव्य समोर येतंय. राजकीय क्षेत्रातलं हे मोठं वक्तव्य मानलं जाईल.
माझं म्हणणं, विनायक राऊतांनी आता घरी स्वस्थ बसावं. या कोकणाची काळजी घ्यायला फडणवीस सरकार, शिंदे सरकार, आमचं मोदी सरकार हे सगळं कार्यक्षम आहे. कोकणाला आता रोजगार हवा आहे. कोकणातल्या शाळेमध्ये जे मुलं जिल्हा परिषदेतल्या शाळेतली मुलं कमी झाली आहेत ती आम्हाला वाढवायची आहेत. या कोकणातल्या मुलाबाळांची लग्न कोकणातच व्हायची आहेत, म्हणून आम्हाला हाताला रोजगार हवा आहे. आम्हाला मोदी सरकारची गॅरंटी हवी आहे. विनायक राऊतांनी मला वाटते 10 वर्षामध्ये कुठलंही काम केलेलं नाही, हे त्यांच्या मनाला सुद्धा पटलेलं आहे. त्यामुळे आमचा येणारा उमेदवार विनायक राऊतांचं फार मोठ्या ताकदीने पराभव करेल. त्या पराभवाला फक्त राऊतांनी सामोरं जावं.